जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील यांचे शक्ती प्रदर्शन करत मतदान केंद्रावर मतदान. छत्रपती शाहू महाराज यांना गुलाल लावून केला विजयाचा आत्मविश्वास. आज कोल्हापूर लोकसभा निवडणुकीला सुरुवात झाली. कूर मतदार केंद्रावर जिल्हा परिषद सदस्य जीवनदादा पाटील यांनी प्रचंड मोठे शक्ती प्रदर्शन केले. यावेळी महिलांनी फेटे बांधून तर पुरुषांनी टोप्या प्रदान करून मतदान केले. कूर येथील मतदार केंद्रावर महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांनी भेटी दिली असता कूर येथील ग्रामस्थांनी गुलाल लावून विजयाचा विश्वास साजरा केला. यावेळी जीवन पाटील यांनी आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघात भेटीगाठी घेऊन मतदानाचा आढावा घेऊन काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण केली. सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली भुदरगड तालुक्यात काँग्रेसचे काम करत असलेल्या जीवन पाटील हे आज भुदरगड तालुक्यात मतदानाचा आढावा घेताना दिसत होते. नादोडे येथे झालेल्या जाहीर सभेत जीवन पाटील यांनी सांगितले होते की महाविकास आघाडीचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज यांना भुदरगड तालुक्यात जास्तीत जास्त मतदान घेणार. याच अनुषंगाने जीवन पाटील यांनी भुदरगड तालुक्यात सर्वत्र फिरून काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उमेद भरली. सहयाद्री Live साठी गारगोटी प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.